हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे संडे. संडेला व्लॉग शूट करणं स- शक्य होतं म्हणून संडेला शक्यतो व्लॉग शूट करण्याचाच प्रयत्न करते आणि काही रिझन असेल तरच जास्तीत जास्त व्लॉग शूट होतं, नाही तर व्लॉग बनवलेच जात नाही माझ्याकडनं. तर आज म्हटलं चला आज दीप अमावस्या आहे आणि आज घरातली cleaning पण, कारण की कसं अमावस्येच्या दिवशी घरातील जाळे वगैरे काढलेले कधी पण चांगले असतात. इतर दिवशी आपण घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण असं खास काहीतरी आलं, काही गोष्टी असल्या तर आपण नक्कीच cleaning वगैरे करत असतो. तर आज आहे दीप अमावस्या, तर म्हटलं दीप अमावस्या आहे तर त्यानिमित्ताने आपलं घर तरी क्लीन होऊन जाईल. आणि बघू शकता घरात आज पूर्णच पसारा आहे, कारण की पसारा असण्याचं कारण भरपूर वेळ पण झालेला आहे, कारण की आज टिफिन बनवले, सर्वप्रथम टिफिन बनवले आणि नंतर म्हटलं चला घरातील जाळे जुळे. आणि कसं फॅन पण खूप खराब झालेला होता, तो मनस्वीच्या पप्पांनी सकाळी सकाळी क्लीन केला, दिसत असेल तुम्हाला अशा पद्धतीने फॅन क्लीन केलेला आहे. तर आता घरात पूर्ण पसारा आहे, कारण की बाळाला हँडल करून सगळ्या गोष्टी मॅनेज करून मला भरपूर वेळ लागतोच, पण मग घरातलं सगळं आवरायचं आहे मला. तर अजून देवपूजा पण बाकी आहे, कारण की देवाचं पण देखील आवरायचं आहे. बघू शकता सगळं देवाचं तसंच आहे, सगळे भांडे घेतलेले आहे देवाचे घासण्यासाठी. तर म्हटलं दिवे वगैरे तर घासायचं, अजून किचन cleaning करायचं आहे. तर किचनमध्ये देखील मी आधी किचन ओटा पूर्ण रिकामा करून घेतलेला आहे. बघू शकता इकडे किचन ओटा पूर्ण रिकामा करून घेतला. आता टाईल्स वगैरे घासते त्याच्या. इकडे सगळं किचन ओट्यावरचा पसारा थोडासा लावून दिलेला आहे इकडं, कारण की कसं खाली जास्त ठेवता येत नाही, बाळ लगेच येतं. तर बऱ्यापैकी आता कामं बाकी आहे. पहिले सर्वप्रथम महत्त्वाचं होतं ते टिफिन जाणं, तर टिफिन दिलेले आहे. आणि आता चला एक एक गोष्टीला सुरुवात करते. तर फ्रेंड्स बघू शकता घरात किती पसारा पसारा झालेला आहे, घरात पसाराच आहे. आणि आज भरपूर पाऊस झाला, इथे पाणी साचत असतं कंटिन्यू, ढकलतो पण मग साचत असतं. मनस्वी बाहेर खेळते तिचं तिचं. <laughs> आई मनस्वी हाय. मनस्वीचे केस कट केलेले आहे म्हणून कशी दिसते वेगळीच वाटते आम्हाला देखील. आता खूप दिवसांनी तिचे केस कट केले, नाही तर मस्त झाले होते मोठे, पण आता कर कट करून दिले. तर आता ती गाडी गाडी खेळते. मनस्वीच्या पप्पांकडे बाळ आहे. तर चला आता पटापट काम आवरून घेते.
मस्त होते सगळं काम झालं. हो.
तर फ्रेंड्स, आम्ही टी व्ही खाली एक ड्रम ठेवलेला आहे. त्या ड्रममध्ये न लागणाऱ्या वस्तू ठेवलेल्या आहे, म्हणजे बऱ्यापैकी सामान त्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊन जातं आणि टी व्ही खाली असल्यामुळे वजन पण त्याच्यामध्ये राहून जातं, म्हणजे टी व्ही पडण्याची शक्यता नसते.
कप.
हा कप तुमची डब्ल्यू एन एस कंपनीचं तेव्हा भेटलेलं आहे ना मला, है ना.
हो बरोबर. खूप जुना कप पण त्याचा जास्त वापर होत नाही. एवढा काही जास्त चहा लागत नाही मला किंवा दूध पण लागत नाही म्हणून.
हे पण बघा कसं आहे.
हम्म, मस्त आहे.
हे व्हेजिटेबल कटिंगचं प्लास्टिक आहे. आणलं होतं भरपूर हौशीने, पण काय होतं वरती ठेवायला जागा नसते. जेवढा स्पेस असतो तेवढ्याच गोष्टी जसं होईल तसं ॲडजस्ट
आणि जेवढ्या वस्तू बाहेर निघतात तेवढ्या अजून काम वाढतात.
कामावर.
हे धुवून घ्या.
बॉटल.
आणि हे मी जेव्हा जॉबला होते नन्ही कलीच्या याच्यामध्ये, तेव्हा मला ही बॉटल भेटलेली होती.
भरपूर सामान भेटतोय की काढत गेली ना तर जुन्या आठवण तयार होतील आणि सगळं सांगावं लागेल.
जुन्या आठवणी पण आहे,
हे बघा काय आहे.
<laughs> अगं ते फ्रीज फ्रीजरमधलं आहे, बर्फ तयार होतो त्याचा.
सगळं ठेवून दिलेलं आहे.
तर ठीक आहे, तुम्ही जास्त क- काढत बसाल, मस्त तुम्हाला मजा येईल आणि कामं आपले वाढत जातील.
बेटा नको नको, मला खूप काम आहे.
अजून भरपूर काम बाकी आहे. आता इथला ड्रम आणि टी व्हीची साईड बाजूला केलेली आहे. याच्या खाली पण अजून बऱ्यापैकी धूळ आहे.
हा डोसा तवा घेतला होता, पण याच्यावर काही डोसा जमलाच नाही. खूप जड, हम्म, खूप
माग पण भरपूर होता आहे. माग घेऊन सुद्धा काहीच नाही वापर झाला.
हम्म, जड पण आहे खूप.
आणि हे बघा काय कुकर वाटतं.
हम्म.
एकदा आपण पुन्हा एकदा ट्राय करू, ट्राय करू मस्त
हा ट्राय करून घे, म्हणजे मग क- येतं का नाही कळेल तर.
आणि हे काय आहे? काय आहे?
समजेल तर लगेच. हे ना लोकमतच्या याच्यावर भेटलेलं होतं ना हो हे सगळं.
हम्म, लोकमतच्या
हा सखी मन.
हे बघा.
सखी माणसं ते झाले त्यावेळेस.
नको बेटा, काहीच काढू नको, जुन्या आठवणी सगळ्या सगळ्या. चला आता ठेवलेलं आहे बरं आहे.
आणि मग
तर हा टी व्ही देखील खूप जुना आहे. त्याच्यामुळे रिसेलमध्ये हा घेतलेला होता, सेकंड हँडमध्ये. तर आज तागायत भरपूर वर्ष झालेले आहेत, तो चालू आहे अजून आणि आम्ही त्याच्यावर मस्तपैकी मालिका टी व्ही बघतोय.
काहीच बघत नाही <laughs> कारण की आम्ही टी व्हीच वापरत नाही, आम्हाला टी व्हीमध्ये इंटरेस्ट पण नाही आहे. टी व्ही फक्त क्वचित फक्त मनस्वीला एक तासासाठी लावून दिलेला असतो, ते पण कार्टून बघण्यासाठी.
हा पॅड समजतं आपण.
तर एकाच तास हा टी व्ही चालतो, बाकी आम्ही अदरवाईज टी व्ही लावतच नाही. कारण की टी व्ही मोबाईल असतो, त्यामुळे मोबाईलचं जे बघायचं ते जास्तीत जास्त मोबाईल बघण्यासाठी पण कुणालाच वेळ नसतो, पण जेवढं वाटतं तेवढं मोबाईलच बघतो, टी व्ही जास्त कोणी बघत नाही. आणि मनस्वीला आम्ही मोबाईल देतच नाही अजिबात, ती सुद्धा हात लावत नाही मोबाईल, हा ती वापरतच नाही. त्यामुळे आम्हाला टेन्शन नसतं, तिला फक्त एक तास टी व्हीवर कार्टून बघून द्यायचं, बस झालं. चला आता आवरा, लॉक शूट करत बसले ना आपलं क दिवसभर सुद्धा आवरलं जाणार नाही. आता आम्ही सगळं आवरून घेतो आणि दाखवतो तुम्हाला.
रहा नहीं जाए रे, बही बना के ते देखना कैसे नचा डारे रे माया.
तर फ्रेंड्स, आमचा हॉल तर आवरून झालेला आहे. इकडं हॉल आता क्लीन म्हणजे हॉल आवरून म्हणजे कसं बाळ असल्यामुळे ना सगळा पसारा पुन्हा तो त्याला बेडवर ठेवलं आणि बेडवर त्याने पसार पसार केला, परंतु न जी धूळ होती ती अख्खे पूर्ण असे क्लीन केल्या गेलेली आहे. आता हॉल तर क्लीन झाला, आता किचन बाकी आहे. भांडे पण भरपूर झासलेले आहे, नंतर कपडे देखील खूप निघालेले आहे. तर असाच दिवस असतो, फुल असं बिझीच रुटीन असतं माझं, त्यामुळे लॉग काही शूट करता येत नाही, कारण की दिवसभर बाळाचं बघणं, सगळ्या गोष्टी, त्याचं खाणं पिणं, सगळ्या गोष्टी अरेंज करणं भरपूर असा वेळ होऊन जातो. तर आता हॉल तर झालेला आहे क्लीन, आता भूक लागली, पहिले जेवण करून घेतो, मग नंतर बाकीचे कामे करता येतील. तर फ्रेंड्स, आता हॉल झाला आहे, मग किचन तर पण दाखवतेच तुम्हाला कसं आवरलेलं आहे. किचन मी पूर्ण क्लीन करणार नाही, जे महत्त्वाचा गॅस गॅस ओटाच तोच क्लीन करणार आहे, कारण की पूर्ण आवरायला गेलं तर पूर्ण दिवससुद्धा कमी पडेल. फक्त किचन ओटाच क्लीन करणार आहे. तर फ्रेंड्स, आता माझा किचन ओटा असं व्यवस्थित क्लीन झालेला आहे. आता यावर जे ज्या वस्तू ठेवायच्या, कारण की कसं सगळं खाली काढून ठेवलेलं आहे, तर वस्तू ठेवून देते यावरती. खूप सारं असं म्हणजे किचन आपला ओटा काय फुलच असतो, कारण त्यावर काही ना काही ठेवावंच लागतं. तर अशा पद्धतीने क्लीन करून घेतलेलं आहे. अजून भांडेसुद्धा खूप आहेत. असं दुपार होत आली आणि कंटाळा कंटाळा यायला लागला का तर कामाचा खूप कंटाळा येतो दुपार झाल्यानंतर, परंतु आता आवरावंच लागणार आहे, आवरल्याशिवाय देखील पर्याय नाही. तुम्ही भांडे बघू शकता किती भांडे आहेत ते, तर भरपूर भांडे आहेत, आता ते घासून घेते. फ्रेंड्स, आजचा लॉग मी इथे संपवते, कारण की आता जर मी पूर्ण दाखवलं तर लॉग खूप मोठा होईल. तर ते मी तुम्हाला संध्याकाळपर्यंतचं नंतर पुन्हा तुमच्या तुमच्यासोबत दुसऱ्या दुसऱ्या लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर आजचा लॉग व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.